हा शॉर्टकट व्हिडिओ बनवतोय, चार पाच मिनिटाचा होईल, सगळ्यांनी शेवटपर्यंत पहा, परत तुम्हाला कमेंट करायची वेळ येणार नाही. आता लक्षपूर्वक ऐका. आज संध्याकाळी सोलापूरच्या दक्षिण भागामध्ये सिस्टम तयार होणार आहे, तिथेही पाऊस होईल. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये विचार केला तर विटे, म्हसवड या भागात देखील गरमीची लेवल वाढते, इथेही पाऊस होईल. लातूरची कंडिशन दुपाराही सांगितली, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितली आणि आठ दिवसापूर्वी सांगितली, तिथे धुमाकूळ पाऊस सध्या घालतोय. एक दोन ठिकाणी विजा पडल्याच्या वार्ता कळल्यात आणि काही बारीक गारे देखील पडल्या आहेत. वादळी वाऱ्यासह तिथे लातूर जिल्ह्यामध्ये सध्या पाऊस चालू आहे. नांदेडचा पूर्ण भाग म्हणण्यापेक्षा तो बराचसा भाग तो कव्हर करणार आहे. हिंगोलीची दक्षिण बाजू तो काही ठिकाणी घेईल, जिंतूरपर्यंत मजल आहे. माजलगावचा काही दक्षिणेकडील आणि पूर्वेकडील एरिया घेण्याची शक्यता आहे, पण काही प्रमाणातच. परळी वैजनाथ, परभणी, गंगाखेड, पूर्णा, लोहा, कंधार, नांदेड, भोकर, हिमायतनगर, उमरखेडपर्यंत त्याची मजल आहे नांदेडचा परिसर. आणि इकडे वर्धा जिल्ह्यामध्ये मोजक्या ठिकाणी व्हायना होईलच, चंद्रपूरला होणार आहे. अमरावतीची दक्षिण बाजू जसे की आपण यवतमाळ, दिग्रस, गतंजी हे देखील घेणार आहे. तुरळक ठिकाणी व्हायला पण सकाळपर्यंत हा घेईल. वर्ध्यामध्ये सुद्धा घेणार आहे. नागपूरला येत्या चोवीस तासात कोणत्याही क्षणी तो घेणार आहे. गोंदिया आहेच उद्यापर्यंत हा पाऊस. आणि कर्नाटकमधले बरेच शेतकरी आपल्याला जोडलेले आहेत, तर त्यांची देखील माहिती पूर्ण करूयात. कलाबुर्गीला आज पाऊस भरपूर होणार आहे. त्यानंतर इलकाल परिसर ते इकडे मध्य कर्नाटक आपण सरळ सरळ सांगूया, तालकोट, सोलापूर, बसव कल्याण इथे देखील जोरदार पाऊस होणार आहे. गाडीची शक्यता देखील आहे. आणि अशा प्रकारे मध्य कर्नाटक, पूर्व कर्नाटक बऱ्याच ठिकाणी हा पाऊस होईल. लातूरमध्ये भयान परिस्थिती चालू आहे काही काही ठिकाणी, जसे की अहमदपूर, सावंतवाडीमध्ये देखील होणार आहे, उदगीरला देखील होणार आहे. मुखेड, लोहा, गंगाखेड, पूर्णा, नांदेड या भागात देखील हा पाऊस दाखल होणार आहे. ही झाली आजची कंडिशन. आणि आजच्याच कंडिशनमध्ये पुन्हा काही भाग राहिले असतील सांगायचे, ते पण पूर्ण करतो सांगण्यामध्ये की उद्या सकाळपर्यंत भरपूर असं आभाळ हे लातूर असेल, हिंगोली असेल आणखीन राहणार आहे टिकून. गोंदियाला सकाळपर्यंत हा पाऊस होईल आणि सकाळच्या पहारी आभाळ वगैरे अशी सिस्टम ही कन्नड, सिल्लोड, देऊळगावराजा, भोकरदन, जाफराबाद ही एकवीस मार्चच्या पहाटे देखील होणार आहे. ही सगळी सिस्टम झाली. जळगावमध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाची पहाटे पहाटे शक्यता आहे. आता हे झालं एकवीस तारखेच्या सकाळपर्यंत. दुपारनंतर काय परिस्थिती घडणार आहे देखील पहा. ऐन दुपारच्या वेळेला बुलढाणा जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी संध्याकाळपर्यंत उद्याच्या पाऊस दाखल होऊ शकतो, पण तीव्रता मात्र ढगांवरती डिपेंड आहे. पंधरा टक्के ढग फुल पाण्याचे आहेत, पंच्याहत्तर टक्के ढग हे पाण्याचे नाहीत. त्यामुळे ढगांची रेलचेल जर जिरायला लागली आणि थंड हवा आली तर घाबरू नका, पण दुपारच्या वेळेला उद्याचे दिवस झाका, हे वातावरण उद्याचे दिवस जास्त आहे. अकोला, अमरावती, नागपूर बऱ्याच ठिकाणी उद्या मेघगर्जनेचा पाऊस होणार आहे. त्यामुळे उद्या कामं स्टॉप केली तरी चालतील किंवा खळेदळे करायचे असेल तर दोन तीन वाजेच्या आत करून घ्या, हा सल्ला असेल. नागपूर बरोबरच गोंदियाला, चंद्रपूरला आणि वर्ध्याला पुसद, डिग्रजच्या काही भागांमध्ये, यवतमाळमध्ये देखील पाऊस होण्याचे चान्सेस आहेत.
आता इकडली बाजू बघूयात आपण पश्चिम महाराष्ट्राची. अहिल्यादेवी नगर परिसरामध्ये एक दोन ठिकाणी पडला तर पडला, धोका मोठा नाहीये, पण वारे जोराने वाहत असतील आणि ढग जर वारे वारे जोराने वाहता वाहता थांबले असतील दोन अडीच वाजता तीन चार वाजेपर्यंत आणि ढग जर दिसत असतील तर तुम्हालाही कळतं त्या टायमाला पाऊस येतो, पण ही सिस्टम तुरळक ठिकाणी असेल, घाबरण्यासारखं काहीही नाहीये. तर उद्या कन्नड, सिल्लोड, भोकरदन, बरांजा, साबळेचे जे काही आजूबाजूचे परिसर आहेत इथे आभाळाची दाटी होईल. एक दोन ठिकाणी राजूरच्या वगैरे भागात परिस पाऊस पडण्याचे चान्सेस आहेत. शेगाव परिसर, रिसोड, वाशिमच्या तुरळक भागामध्ये पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. येत्या चोवीस तासात कोणत्याही क्षणी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत ही सिस्टम तयार होईल. तर आता सरळ सरळ सांगायचं म्हणजे मित्रांनो, दोन तीन टप्प्यामध्ये या गोष्टी समजून घ्या. आज जसं लातूर वगैरे भागात धुमाकूळ घातलाय तसा उद्या काही एक दोन ठिकाणी धुमाकूळ घालू शकतो, तो म्हणजे नागपूर, गोंदिया वगैरे भागांमध्ये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये मोजक्या ठिकाणी, बुलढाण्यात मोजक्या ठिकाणी हा असा पावसाची सिस्टम आहे. बीडमध्ये देखील काही ठिकाणी उद्या हलक्या सरी कोसळू शकतात, जास्त मोठी कंडिशन नाही आहे. पश्चिम महाराष्ट्राला फारसा मोठा धाक नाही आहे, पण पूर्व विदर्भ विदर्भामध्ये मराठवाड्यामध्ये उद्याच्या दिवस धाक मात्र टिकून आहे. त्यानंतर पूर्व विदर्भाला एक दोन दिवस वातावरण बिघडत राहील. परत पुन्हा एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाच सहा तारखेच्या आसपास वातावरण पुन्हा बनतंय, हे तुम्हाला आजच सांगण्यात येत आहे. पण याबद्दल खात्रीशीर माहिती तेवीस किंवा चोवीस तारखेला डिक्लेअर संघ सांगण्यात येईल. आणि एक विनंती असेल, आज जो पाऊस चालू आहे एकोणीस तारखेला तो पाऊस यवतमाळपर्यंत, वर्ध्यापर्यंत, पलीकडच्या ना नागपूरपर्यंत ही सिस्टम आहे. सकाळच्या पारी भरपूर आभाळ येईल. ह्या शॉर्टकट व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. उद्या सकाळी पुन्हा लाईव्ह होईल. मागच्या लाईव्हमध्ये एक तासापूर्वी आपण जो घेतला त्याच्यामुळं त्याच्यामध्ये पूर्ण डिटेल्स तुम्हाला दिलेले आहे. जय शिवराय, धन्यवाद.